जय शिवराय. मी तेजस्वी जावकर, संगमरत्न फाउंडेशन एन जी ओमध्ये ॲज अ को फाउंडर म्हणून मी काम करते. आपल्या एन जी ओमध्ये आपण विविध प्रकारचे उपक्रम पार पाडतो. सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, शालेय वस्तूंचे वाटप, गडकिल्ले संवर्धन, गडकिल्ले अभ्यास मोहीम, वृक्षारोपण अशा विविध प्रकारचे उपक्रम आपण पार पाडतो. याच उपक्रमांना जोडून आपण येत्या रविवारी एकवीस जुलै रोजी मुंबई दादर येथे रक्तदान शिबिर आयोजित करत आहोत. रक्तदान हे श्रेष्ठदान, हे जीवनदान हे लक्षात घेऊन आपल्याला आपल्यामधून जास्तीत जास्त रक्तदाने बनवावे यासाठी संगमरत्न फाउंडेशन एन जी ओ काम करत आहे. कोरोनासारख्या महामारीनंतर सध्याची परिस्थिती सुरळीत आहे असं जरी वाटत असेल तरी रक्ताचा तुटवडा हा कायम भासत आहे. यासाठी आपण जास्तीत जास्त रक्तदान करणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं, म्हणून ही हा उपक्रम आम्ही राबत आहोत. तर तुमचं सहकार्य ह्यामध्ये असावं असं आम्हाला वाटतं. अधिक माहितीसाठी तुम्ही माझं कॅप्शन रीड करू शकता. कॅप्शनमध्ये मी पूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली आहे आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की रक्तदान का करावं किंवा का करू नये, तर प्लीज कमेंट करा. Thank you. Jai Shivray.